मंडळी, महापालिका निवडणुकींच्या आधी अजित पवारांना मोठा धक्का बसला. मूर्तिजापूरचे त्यांच्या पक्षाचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते तुकाराम बिडकर यांचं काल अपघाती निधन झालं. काल सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. या अपघाताचा थरारक व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल होतो. पाठीमागून भरधाव मालवाहन आलं आणि पुढे भीषण अपघात घडल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. या अपघातात तुकाराम बिडकर यांच्यासह दोघांना आपला जीव गमवावा लागला. पण एकूणच दुचाकीने प्रवास करणं त्यांच्या चांगल्याच जीवावर बेतल्याचं सांगितलं जातंय. बिडकरांच्या अपघाती निधनाची वार्ता कळताच अकोल्यातील राजकीय क्षेत्रात शोककळा पसरली. पण अपघात झालेले तुकाराम बिडकर नेमके कोण होते? त्यांना वर्षभरापूर्वीच त्यांच्या मृत्यूची चाहूल लागली होती का? त्यांच्यासोबत काय घडलंय त्याचीच ही दुर्दैवी गोष्ट. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहता vishaych bhari. मंडळी, विदर्भाच्या मातीतला एक कणखर नेता म्हणून बिडकर यांची ओळख होती. पण ते फक्त राजकीय नेते नव्हते, तर माळी समाजासाठी झटणारे लोकनेते होते. तोगलाबाद येथे जन्मलेल्या बिडकरांचा राजकीय प्रवासाला जिल्हा परिषदेतून सुरुवात झाली. ते जिल्हा परिषद सदस्य होते. नंतर ते जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे सभापती झाले. शरद पवार यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हापासूनच ते पवारांच्या सोबत होते. 2004 मध्ये बिडकर मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आणि आमदार असतानाच त्यांना विदर्भ वैधानिक विकास मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. आणि त्यानंतर जेव्हा अजितदादांनी आपलं बस्तान वेगळं करायचा निर्णय घेतला तेव्हा बिडकर त्यांच्यासोबत गेले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असले तरी सर्वच पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांशी त्यांचा जवळचा संबंध होता. याशिवाय जिल्ह्यातील प्रत्येक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा. त्यासाठीची त्यांची धडपड अकोलेकरांनी अनुभवलेली. राजकारणाबरोबरच बिडकरांना खेळाचीही प्रचंड आवड होती. कबड्डीमध्ये त्यांना तत्कालीन राष्ट्रपती ज्ञानी झैल सिंग यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. शिवाय ते जय बजरंग व्यायामशाळेचे संचालक देखील होते. आपल्या व्यायामशाळेच्या माध्यमातून त्यांनी अनेक खेळाडू घडवले. शिवाय बिडकरांच्या कुंभारीसह अनेक जिल्ह्यात शैक्षणिक संस्था आहेत. यासोबतच बिडकरांना सिनेमाची देखील आवड होती. ते स्वतः एक चांगले अभिनेते होते आणि बऱ्याच सिनेमांमधून त्यांनी भूमिका सुद्धा साकारली. संत गाडगेबाबा यांच्या जीवनावर आधारित डेब्यू या चित्रपटातील त्यांची भूमिका विशेष गाजली होती. त्यानंतर 2014 मध्ये खैरलांजीच्या माथ्यावर, 2017 मध्ये झरी, 2022 मध्ये तू फक्त हो म्हण या सिनेमांमध्येही त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय शेतकरी आत्महत्या या विषयावर आधारित आसूड या सिनेमातही त्यांनी काम केले. अशी नेता ते अभिनेता कारकीर्द असणाऱ्या बिडकरांचा काल अपघाती मृत्यू झाला. शिवणी विमानतळावर महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेण्यासाठी तुकाराम बिडकर हे दुचाकी वाहनाने गेले होते. शिवणी विमानतळावरून परत येत असताना शिवर गावाजवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील पेट्रोल पंपाजवळ त्यांच्या दुचाकीला मालवाहू वाहनाने जबर धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील तुकाराम बिडकर आणि त्यांचे मित्र राजदत्त मानकर गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ वाहनातून रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले, मात्र त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या मालवाहू वाहनातून जनावरांची वाहतूक करण्यात येत होती. वाहन वेगाने नेण्याच्या नादात हा दुर्दैवी अपघात घडल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.
काही महिन्यांपूर्वीच तुकाराम बिडकर यांच्या दुचाकीला अपघात झाला होता. त्यात गंभीर जखमी झाल्यावर मुंबई येथे उपचार करून ते पूर्ण बरे झाले होते. आज पुन्हा दुचाकी अपघातात काळाने त्यांच्यावर घाला घातला. 2 दिवसांनी ते सहपरिवार महाकुंभमेळ्यात जाणार होते. मात्र नियतीने आधीच आपला डाव साधला आणि काळ्याने बिडकर यांच्यावर घाला घातला. अपघाताची वार्ता कळताच परिवाराने आक्रोश केला. पण मंडळी, बीडकरांना त्यांच्या मृत्यूची चाहूल वर्षभरापूर्वीच लागली होती का? कारण वर्षभरापूर्वी माझं गाव माझ्या आठवणी या पुस्तकात तुकाराम बिडकर यांनी आपल्या मृत्यूवर लिखाण केलं. तुकाराम बिडकर यांनी लिहिलंय, हे ईश्वरा, मला मृत्यू जन्मभूमीतच दे. माझ्या गावकऱ्यांच्या खांद्यावरून मला शेवटच्या यात्रेला निघू दे. माझे पार्थिव गावातच आणा. जय बजरंग विद्यालयाच्या मैदानात ठेवा. तिथं श्रमदान करून माझे नेते शरदचंद्र पवार यांच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठ उभारले होते. त्याच ठिकाणी माझे पार्थिव ठेवा. BPEd कॉलेजच्या मैदानावर एका कोपऱ्यात माझ्यासाठी एक जागा ठेवा. तिथेच माझा मुलगा पवन याच्या हातून अग्नी द्या. कोणताही विधी करू नका. माझी राख इतरत्र कोठेही नेऊ नका. ती लोणार नदीत विसर्जित करा. ओंकारेश्वर हे माझं अत्यंत श्रद्धेचं ठिकाण. माझी अस्थि नर्मदा मातेच्या उदरात विसर्जित करा. काही राख जय बजरंग विद्यालयाच्या मैदानात टाका, जेणेकरून माझ्या शाळेचे मंडळाचे खेळाडू त्यावर खेळतील आणि मला त्यातून आनंद मिळेल. शिवाय त्यांनी आपल्या पुस्तकात एक इच्छाही व्यक्त केली होती. दुःख नाही, पण माझ्या हुकलेल्या जिल्हा परिषद अध्यक्ष पदावर आणि क्रीडामंत्री पदावर गावातलं कुणीतरी बसलेलं मला पाहायचं. सिनेमाच्या कलावंताच्या क्षेत्रातही मी खूप प्रयत्न केले, पण त्या उंचीपर्यंत मला जाता आलं नाही. पण गावातील कुणीतरी त्या उंचीवर पोहोचलेलं मला पाहायचं, असं त्यांनी पुस्तकात नमूद केलं होतं. मात्र त्यांची ही शेवटची इच्छा अपूर्ण राहिली. मंडळी, 11 वर्षापूर्वी बीडकरांचा PA Dnyaneshwar Wankhede याची देखील अपमानास्पद वागणूक दिली म्हणून हत्या करण्यात आली होती. ही हत्या बीडकरांकडे कामाला असलेल्या नोकराने केली होती. खाजगी वादातून ही हत्या करण्यात आली होती. आणि आता बीडकरांचा झालेला अपघाती मृत्यूमुळे अकोल्यात तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, तुकाराम बिडकर यांचा हा मृत्यू म्हणजे सामान्य रस्ते अपघात असेल का? का त्यांच्या PS सोबत जे घडलं तसंच काहीसं त्यांच्यासोबत घडलं असावं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या YouTube चॅनलला सबस्क्राईब देखील करा.